गाडी खाली गेली, सगळी माणसं बघत होती डोळा का झाकलाय, का झाकलाय. डोळ्याचं आम्ही बनवून आणलं इथं.
हम्म. असं म्हणता का? तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने
या बैल पण नाव करतो, ह्या दोघांनी नाव केलं.
पहिलं जुन्या गाड्याचं आठवण आली मला, बडन आला की बाहेर जायचा.
हा.
मग त्यांनी काय करायचं, डोळा बांधायची.
आलं सेमीला आम्हाला तास नंबर 3 होते आणि फायनलला आम्हाला तास नंबर 3 आणि आमचा नंबर पण 3 झाला घरच्या गाडीत.
हम्म. हम्म. अच्छा.
गप्प.
तर नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो कडगुणमध्ये आणि ह्या कडगुण गावाचा एक इतिहास आहे लय मोठा. तो म्हणजे एक नाही, ह्या गावात एक एक हरियाणा एक नाही जोड पळायचा. त्याच गावामध्ये एक ना आत्ता एक नाही अनिल गायकवाड म्हणून आहेत आणि त्यांचे एक ना त्यांच्या दावणीला हे तीन बैल आहेत. तर इकडं आहे सुलतान, इथं आहे पुष्पा आणि पलीकडे आहे तो मोन्या. तर आता ह्या तीन बैलांची आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे कडगुणमध्ये. तर आपल्यासोबत मालक आहेत, तर मालकांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी गणेश शिवाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट कडगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
आपली ओळख करून द्या की. आता मला सांगा, आपल्या दावणीला तीन तीन बैल आहेत.
हो, 3 बैल आहेत.
लोक एक एक बैल सांभाळायची म्हणलं तर एक नाही ना हे करतात.
हो.
आता तुम्ही तीन बैल सांभाळताय, तर आता तिन्ही बैलाविषयी थोडक्यात थोडक्यात आपल्याला खासियत सांगा आता कसं कसं.
हा सुलतान हा आता चौसा झालाय.
हम्म.
हा उजवीनं पळतो.
उजवीनं.
हा उजव्या खांदानं पळतो, आतनं बाहेरनं.
बरं, आतापर्यंत ह्याचे किती गुलाल झालेत काय?
तसे आतापर्यंत याची आदतमध्ये 4-5 झालेली.
हम्म.
ओपनमध्ये आमच्या घरच्याच गाडीचा फायनल झाले, 2 बिनजोड झाले.
अच्छा, असं म्हणजे एक नाही एखादं मैदान सांगा की आठवणीतल्या घरच्या गाडीचं.
घरच्या गाडीचं पळसगावचं मैदान.
काय झालं होतं?
पळसगावच्या मैदानाला आम्ही गेलो.
हम्म.
गटात लागली गाडी, तास नंबर 3 आलं.
हम्म.
सेमीला आम्हाला तास नंबर 3 होते आणि फायनलला आम्हाला तास नंबर 3 आणि आमचा नंबर पण 3 झाला घरच्या गाडीचा.
हम्म. अच्छा, म्हणजे तीन आकडा लकी आहे म्हणायचं.
3 आकडा आम्हाला लक्की होता.
मोन्याविषयी सांगा थोडक्यात आता.
हा मोन्या पहिला पवन शेठ कुंडल जाधव यांचा होता.
हम्म.
त्यांच्याकडून आपण ह्या वास दोघांना शिकवण्यासाठी घेऊन आलो.
अच्छा.
हा पहिला हा बैल बंदीत बिनजोडमध्ये 1 नंबरमध्ये पळत होता. एकही बिनजोड बंदीच्या काळात पुन्हा अड्डा चालू झालं मैदानात.
अच्छा, म्हणजे बंदीच्या काळात बिनजोड वगैरे. हम्म.
बिनजोडमध्ये एक पण बिनजोड ह्यो हरला नव्हता. मोठ्या मोठ्या बैलांच्या संग बिनजोडला पळालाय. लेंग आता मला जसं समजतंय तसं मला साहेबांनी सांगितलेलं, महबूबबर पळालाय, पुन्हा लेंगऱ्याचा सुलतान बरोबर पळालाय.
आतापर्यंत कोणाकोणाच्या गळ्यात पळावला आता? हम्म. हम्म. हम्म.
अशी त्यांच्या ह्याच्यात बरीच बैल आहे ती, त्या बैलांच्या बरोबर ना मग त्या बरोबर हा त्या बैलांच्या बरोबर.
म्हणजे जी जुनी नामांकित बैल आहेत त्यांच्या बरोबर बऱ्यापैकी पळालेला आहे बैल. असं आपण ज्या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आलेलो तो म्हणजे पुष्पा. ह्या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे की मैदानात गेल्यानंतर ह्या बैलाचा एक ना एक डोळा बांधला जातो फडक्याने.
आणि त्याच्यानंतर बैल आहे की नाही मैदानात पळवला जातो. तर असं का केलं जातं आणि कशासाठी केलं जातं? तर आपल्यासोबत मालक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. वासरू जी आहे ती तुमच्या घरच्या गायचं का विकत घेतलं तुम्ही?
नाही, आम्ही विकत घेतलेलं.
हा.
मैदानं चालू झाली, पुसेगावला गाड्या येत होत्या मैसुरी वासरांच्या.
हा.
त्या मैसुरी वासरांच्या इथनं आम्ही तिथून विकत घेतलं वासरू.
मग आता ही आयडिया कोणी दिली तुम्हाला की डोळं बांधायचं वगैरे? डोळ्या बांधल्यानंतर एक नाही बैल मारत नाही एखादा.
ही आमच्या
आता ह्याचा खांद कुठला आहे पहिल्यांदा असं हे सांगा.
हा खांद उजवीन आहे, दोन्ही खांदी पण बैल पळतो, पण जास्त करून आता आम्ही उजवीनच बैल पळवतो.
उजवीन. हा.
हो, डाव्या खांदानं आम्ही अजून म्हणजे वेळच आली ना डाव्या खांदानं पळव.
उजवीनच पळवत आहे. पासून सवय आहे का आता तुम्ही हा आताच सुरुवात केली?
नाही, हे आमच्याकडे आल्यापासून आमचे वडील म्हणले आपण एक बार डोळा बांधून बघू, म्हणून आम्ही घरची गाडी, खटावचं ओपनचं मैदान होतं, त्या मैदानात गाडी घेऊन गेलो.
हम्म. हम्म. हा. हा.
डोळ्याचं आम्ही बनवून आणलं, तिथं घेऊन गेलो.
हम्म.
गाडी लागली पहिल्यांदा 1 नंबर तासानं.
हम्म.
आम्ही म्हणलं नको पळवाय, मधनं गाडी लागली.
हम्म.
पुन्हा गाडी लागली 9 नंबर तासानं.
हा.
मग पुन्हा शेवटी नाईला जण म्हणलं राहू द्या, सारखं नोंद करा, आपल्याला हे परवडत नाही.
हम्म.
आम्ही 9 नंबर तासानं गाडी झोपली.
हम्म.
मोन्याला आम्ही डाव्या खांदानं बाहेर आणला आणि पुष्पाला आम्ही आत आणला.
हा.
त्यावेळेस आम्ही त्याचा डोळा झाकला पहिल्यांदा.
झाकला पहिल्यांदाच. हा.
पहिल्यांदा डोळा झाकला, गाडी खाली गेली, सगळी माणसं बघत होती डोळा का झाकलाय, का झाकलाय.
हम्म.
गाडी एक एवढी चांगली गाडी पळाली त्यावेळेस, पुष्पा एवढा चांगला पळाला.
हम्म.
तिथनं आम्ही त्याचे कंटिन्यू चालूच ठेवलं.
त्या म्हणजे कंटिन्यू चालू ठेवलं तुम्ही.
मग ती 2 मैदानं तसं केलं, मग डोळा बांधून पळवलं.
हम्म.
तिसऱ्या मैदानाला आम्ही पुजारवाडीला घेऊन गेलो.
हा.
आम्हाला मुश्रीफ ड्रायव्हरनं पायरा केला.
हा.
तिसऱ्या मैदानात बुधाचाच बैल घातला वासरू आदत पुजारवाडीला. तिथं कडनं बैल पळून कडन गट काढला.
अच्छा.
सीमेला जरा गोळ झाला, गाडी काय आमची पळाली नाही सीमेला.
पाहिलं. पब्लिकला वगैरे कसं पळवणार? आता कसं असतं नेहमी एक ना आपण बघतो की दोन्ही बैलाचे दोन्ही डोळे उघडे असल्यानंतर गाडी शेजारची गाडी बघून पळणं किंवा इतर गाडी कशी पळती ही बैल काय काय जण बघून पळतात, तेवढं स्पीड लावतात त्याला आणि गाडी पुढे निकालात लावतात आपली बैल.
हो,
पण आता तुम्ही एक डोळा बांधताय, समजा ही उजवीनं पळतो, आता पब्लिक लागल्यावर कसं काय मग आता याचं?
काय नाही, उजवी पब्लिकला जरी लागला तरी आम्ही ह्याचा ह्यो डोळा झाकतो, उजव्या खांद्यानं सरळ येतो.
हा. हा.
तर मधीच मैदान झालं विंगला, त्यावेळेस कडनं गट काढला, सेमी कडनं काढला.
हा. अच्छा. हा.
फायनल आम्ही गाडी काय पळवली नाही, पाऊस पडलेला आणि जे आमच्या संघ जी बैल होता त्या वासरालाही लागलं, त्यामुळे आम्ही फायनलला गाडी काय पळवली नव्हती.
हम्म. हा. पावलं नाही.
गाडी बांधून पळायला
गाडी बांधून पळवायला लागते ह्याला.
गाडी काय बांधून कंपल्सरी.
हो, आतापर्यंत जेवढे बैल ह्याच्या संघ आम्ही पळवली तेवढ्या सगळ्या बैलांच्या बरोबर ह्याच्या मुश्रीफ ड्रायव्हर आणि विठ्ठल ड्रायव्हर दोघं पण गाडी बांधते ती आणि पळवते ती बैल.
हा. हम्म. हम्म.
न गाडी बांधता अजून हे बैल पळालाच नाही, नाही पळाला
नाही पळालं.
बैल टिकलं नाही खाली, टिकत तुटत सोडायचं नाही, गाडी बांधून सोडायचं नाही.
बैल. खालच्या उडीला बैल टिकत नाही, गाडी खालनं तडाखा लय आहे याला.
खालनं थोडा.
म्हणजे लहानपणापासून आम्हाला लय त्रास दिला बैलाने.
हा.
म्हणून आम्ही काय झालं, आमचा एक चुलत भाऊ एक आहे, ते म्हणला आपण डोळा बांधून हाणू.
हम्म. कारण की आतापर्यंत महाराष्ट्रात हा प्रयोग कोणी केला नाही की डोळा बांधून पळवणे. हा, जोकाटाला एक नाही म्हणजे असं टावेल वगैरे बांधतात.
पण असला प्रयोग कोणी कधीच केला नाही की डोळा बांधून एक बैलाचा बांधून.
आम्ही नाही नाही, ह्याच्या आधी पहिला बैल एक असा पळत होता.
हा.
म्हणजे आमच्याकडे हे संजय म्हणून होता बडाव.
अच्छा.
तो त्याच्याबरोबर एक वाघिरीचा कुठला बैल डोळा बांधून कडेपर्यंत पळवीत होती बैल.
हम्म. अच्छा.
त्याच्यावरून आम्हाला
मग त्या बैलाचं बघून तुम्ही एक प्रयोग करायचा ठरवला आणि तो सक्सेस झाला तुमचा.
आम्ही ही प्रयोग केला ह्यो आम्ही. सक्सेस झाला आम्हाला.
मग आता डोळा बांधल्यापासून आतापर्यंत किती गुलाल झाले तिचे?
डोळा बांधल्यापासून 3-4 गुलाल झाले.
3-4 गुलाल झाले.
3-4 गुलाल.
हो.
हो, डोळा बांधूनच 3-4 गुलाल केले.
त्या दिवशी मी पण बघितलं कोरेगावात पण बघितलं, त्यावेळेस पण पहिल्यांदा मी बघितला बैल.
हा.
हो.
त्यावेळेस कोरेगावात सुद्धा एक नाही डोळा बांधला होता याचा आणि डोळा बांधून सुद्धा एक नाही बैलानं गाडी लावली होती त्यावेळेस, म्हणजे गुलाल केला होता त्या दिवशी.
हो. हो, लावली. हो, त्यावेळेस गाडी ड्रायव्हर
अजून म्हणजे डोळा बांधायचा आम्ही अजून फेल गेलो ना बाहेर जायला.
अच्छा.
हा. पण बाहेर काय काय कडनं किती कडनं पळवतो
म्हणजे बाहेर वगैरे तासाला वगैरे शिवणं तसलं.
ठाम विश्वास आहे आम्हाला
हा.
आई स्वतः उजवीनं.
उजव्या खांदात काय पण कसंही कडन असू द्या मधनं असू द्या आम्हाला
तर बघा मित्रांनो, ह्या अशा प्रकारे एक नाही बैलाला बांधलं जातं. आज आपण एक नाही महाराष्ट्रात एक नाही पहिल्यांदाच बघतोय आता हे सगळं. कुठल्याही खांदी पळवायचं म्हटलं तरी एक डोळा झाकायचा त्याचा,
एक डोळा दाखवायचा शेत
हो,
उजवा किंवा डावा.
आम्हाला थांबत उजव्या खांदात.
अच्छा.
हा.
आतनं लागला तरी डोळा बांधायचा, बाहेरनं लागला तरी डोळा बांधायचा.
कुठनं कुठनं किती तुमचं कडे पब्लिक असू दे काय असू दे, दबत नाही दाबीत नाही काय.
अच्छा,
हे असं बांधतो.
असं बांधता का? तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने डोळा बांधला.
जर गाडी पब्लिकनं लागली की नाही डोळा सोडायचा.
हा. हा.
फुल किती पण पब्लिक लावा, आत सरत नाही काय नाही. फक्त एक प्रॉब्लेम, बैलाला मारायला जातो, त्यामुळे फक्त आत गाडी असली की डोळा बांधायला लागतो.
हम्म.
जर समजा 10 नंबरला गाडी लागली बाहेर आणि फुल पब्लिक असलं, बैल आत सरतच नाही पब्लिकला, अजिबात सरत नाही.
हम्म. हम्म. पब्लिकला सरत नाही, म्हणजे उजवीनं ठाम तो ठामच.
पब्लिकला पोहतो, पण एवढाच प्रॉब्लेम आहे की डोळा बांधायचा, कारण की बैल शेजारची गाडी आली की त्या बैलाला मारायला जातो म्हणजे जातोच.
हम्म. हम्म. म्हणजे सुट्टीच्या टायमिंगला.
सुट्टीच्या टायमिंगला तो एक वेळ गुडघ्या येऊन
तेवढंच, बाकी आधी मध्ये काय नाही.
हा.
उकराय बघतो, इतकं ते खाली ताप देतो.
अच्छा.
त्यामुळं मग
त्या टायमाला गाडी उभी राहते ना, त्या टायमाला तो उखरा बघतो शेजारचा बैल बघून, त्यामुळे मग त्याला ते डोळा बांधायला.
अच्छा, म्हणजे शेजारची गाडी दिसत नाही त्याला
हा
हा, मग तो
म्हणायचं थोडक्यात.
फक्त बैल बैल दिसून नाही
धावायला
हा.
त्यासाठी एवढं केलंय आम्ही.
होय.
हा.
नाही, अतिशय चांगला होतं पर्याय, कारण कसं आहे, आपला बैल जर पळत असेल तर नेहमी कुणी काहीतरी वेगळं काहीतरी केलं.
त्याला डोळा बांधला तेव्हापासून त्याला स्पीड बी लागली.
हा.
पहिल्यापासून स्पीड होतं, पण आम्हाला त्याचा अंदाज गावत नव्हता की नक्की काय करायचं काय नाही.
हा.
शेवटी मग आमच्या भाऊने सांगितले की आपण प्रयत्न करू डोळा बांधण्याचा, की बाबा प्रयत्न करू आपण की डोळा बांधून आपण एक तरी मैदान बघू, ट्राय करू.
हा. हा.
पण ज्या दिवशी पहिलंच मैदान केलं त्या मैदान दिवशी फेऱ्याला बी राहिली गाडी, सीमीला बी राहिली, गुलालाला बी गाडी राहिली आणि घरचीच गाडी होती. त्यामुळे आम्हाला तिथनं अंदाज गावला की आम्हाला की डोळा बांधून बैल पळवाय पाहिजे. मग तो आत नसू नाही तर बाहेर नसू, पण पब्लिकला बी एकदम बिताड धड असं आहे ते.
तेव्हापासून आम्हाला कळलं की बाबा ह्याचं स्पीड वाढले, म्हणजे स्पीड आहे याला.
मला सांगा, हे डोळा म्हणतात आता ठराविक ड्रायव्हरच हे बैलाची गाडी हाणत असतील आता.
हा. हो, ड्रायव्हर.
कारण की असं जर कोणी बघितलं तर कुठलाही ड्रायव्हर लगेच तयार होत नसेल सुरुवातीला.
हो, नव्हते होत सुरुवातीला.
हा.
पण मला ठाम माझा ड्रायव्हर आहे मुश्रीफ ड्रायव्हर, बुध, सनी ड्रायव्हर एकंबे आणि स्वतः विठ्ठल नाना.
हम्म. हम्म. म्हणजे विठ्ठल नाना स्वतः सुद्धा गाडी आणतात.
विठ्ठल नानाने गाडी नाही आणली, पण विठ्ठल नाना जिथं आमचा हे बैल पळायचा आहे तिथं नाना असतात, मुश्रीफ असतात, हे मला सहकार्य करतात.
हम्म.
तसेच आमच्या गावातली सगळी मित्रमंडळी, सगळ्यांचं सहकार्य राहतं मला. आमच्या वडिलोपार्जित नाद आहे, पहिल्यापासून यांचा नाद होता चालू, ते
पहिल्यापासून नाद आहे ना.
अच्छा,
आम्ही दोघा भाऊभावांनी चालू ठेवला आहे.
म्हणजे आधी पण तुमच्याकडे बैल होती म्हणाय.
आम्हाला आधी आमचा एक बैल पळत होता संजय म्हणून बडाव,
हम्म.
त्यावेळेस आम्ही लहान असीन, त्याही बैलांना नाव केलेलं.
हम्म.
तसंच त्याच्या माघारी आमचं ह्या बैल पण नाव करतो, ह्या दोघांनी नाव केलं.
आपली ओळख करून द्या एकदा.
अनिल ज्योतिराम गायकवाड, राहणार कडगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अच्छा, आता आपण किती वर्षापासून या नादात आहे आता काय?
मी वयाच्या म्हणजे 80, म्हणजे वय 80 होतं ना, 12-10 वर्षाचा होतो तिथून मला हे नाद आहे.
हम्म. हम्म.
पण आम्हाला तेव्हा बैल बिलं काय नव्हती, असंच होतं सगळी.
अच्छा.
आपलं मुंबईत नोकरी ड्रायव्हरमध्ये होतो, वडील मुंबईत होते.
हम्म. हम्म.
मुंबईत लागल्या लागल्या पुन्हा शिवराज ट्रॅव्हल्समध्ये काम करायला लागलो ड्रायव्हर पुष्कळ.
अच्छा, म्हणजे पुसेगावच्या करायचे.
हां, तेव्हा काय झालं, पोरं म्हणली अरे बैल घ्या. तेव्हा आमच्या गावात पुन्हा मग बेमोड झाला सगळ्याचा कडगुणचा, म्हणजे बैलच कोणाकडे नव्हता आखाड्यावर.
हम्म. कारण तुमच्या गावात बरीच बैल पळायची, हाऱ्या नाऱ्या वगैरे.
पहिले पळत होते, हाऱ्या नाऱ्या होता, हौशा मोहऱ्या होता, पुन्हा मास्तरची गाडी होती, म्हणजे अशा बऱ्याच गाड्या होत्या.
हा. हा.
तरी आखाडा जर निघाली तर कमीत कमी 30-35 गाडी आमच्या गावातली एक संघ जात होती कडगुणमधून जायची चालत पहिली.
हम्म. कडगुणमधनं निघायची. हम्म.
ते आता काय झालं पुन्हा मग आमचा झाला बेबोड सगळ्याच, म्हणजे कोणाकडेच बैल नाही.
हम्म.
मग पुन्हा असंच उमेशाने बोलता बोलता मग मला म्हणलं अरे ते बैल नाही. मग गाय दिली आणि ते बैल आणला मी. संजय म्हणून एक बडा म्हणून बैल होता, ते एक नंबर बैल पळत होता कडंग रातची जरा वाजता तर फायनल त्याची.
हा. अच्छा.
त्यातनं घेता घेता मग ही सव घाण आपलं अड्ड्याचा नाद लागला पहिल्यापासून, पण ते घराला लागला.
हा.
पुन्हा बैल आवताची ते बैल पाळणारा, पुन्हा मग बंद झालं पुन्हा मध्ये.
हम्म.
त्यानंतर मग बंदीचा काळ आला.
थोडासा बंदीचा काळ आला.
पुन्हा मग ते लॉकडाऊन पण लागलं आणि सगळं, पुन्हा ते दोन बैल आवताची पुन्हा मग बंद झाल्या, पुन्हा बंदच केलं आम्ही.
हम्म. अच्छा, म्हणजे आवताची बैल सांभाळली परत मग.
त्यानंतर आवताची बैल सांभाळली. त्यानंतर मग पुन्हा मग पोरांनी दोन बैल एक गाडीत घेतला पैसा होता आणि एक ह्याच्यातनं वाघावाडीतनं आणला वास.
हा. अच्छा.
त्याच्यावर मग आम्हाला नाद लागला आणि पुन्हा त्या हवालदारांनी बैल घालवला, मोन्या म्हणून बैल पुन्हा आम्हाला दिला.
अच्छा.
मग पहिला आणला सुलतान, पुन्हा पुष्पा घेतला. मी कुठे ज्या गाड्याला ते विकायला त्यातनं घेतला.
हा.
त्यातनं नाद.
हो, आता आम्हाला कळालं की ज्यावेळेस तुम्ही वासरू घेतलं, त्यानंतर झुपलं, त्यावेळेस ती झुपल्यानंतर एक नाही शेजारच्या गाडीला मारायचं, मग ते उपाय म्हणून तुम्ही एक ना त्या डोळ्याला फडकं बांधलं.
हो,
ही आयडिया कशी काय?
तो काय झालं की आमचं आता आम्हाला पहिलं जुन्या गाड्याचं आठवण आली, मला बडन आला की बाहेर जायचा.
हा.
मग त्यांनी काय करायचं, ती डोळा बांधायची.
डोळा बांधायचा.
डोळा बांधून हाणणार, कडन असला तर फायनल त्यांची घेणार.
हा.
ते आम्हाला माझ्या लक्षात आलं पुन्हा.
हम्म.
त्याला म्हणलं दादांचा बैल असा असा पळ, डोळा बांधून बैल हाणणार बघू आपण.
हम्म.
डोळा हाणणार तो काय करायला लागला, डोळा आम्ही बांधायला लागलो, ते बैलाच्या शेजारी जायला लागला अंगावर.
अच्छा. हा. मारायचं ते.
त्यामुळे आम्ही हा मारायला आणि पुन्हा सरळ व्हायचं आणि पुन्हा गाड्या गावाच्या गावात तरी गाड्या धरायचा.
हा, मग ते हा म्हणजे तास पलटी होऊ नये किंवा अंगावर जायचा बैला मारायला.
आता ही गाडी शेजारी असली ना तेवढं पण असं जाणार, पुन्हा त्याच्यावर जवळ येणार, म्हणजे तासाला लागणार आणि पुन्हा गाड्या आणि आता मग शेजारचा माणूस सोडणार असतो त्याला सारखा असा बघितलं असणार.
हा. हा. हा, आणि मग परत रान काढायचं.
त्यानंतर मग आम्ही ती हे केली,
अच्छा, मग डोळा बांधला.
डोळा बांधून. डोळा बांधला का इकडे तकडं नाही काय, डायरेक्ट सरळच कडन लागू पण उजवीन फिट, तिची काय हे नाही, इकडं तकडं सुईवर सुद्धा ढोसत नाही.
हम्म. हम्म.
माणूस किती पब्लिक तुमचा असू दे, आत बिलकुल गहोबर आत नाही, त्याला खेळ नाही काय नाही अजून बाहेर बिगर खेळीचा पळीतो आम्ही,
अच्छा. हा. बिगर खेळच
बिगर खेळीचा खेळ नाही, फक्त खेळ नाही त्याला अजून.
ऐकत काय सांगता?
तार रसाच आपला टाकतो तेवढाच आणि आतनं नसती खेळ नाही काय नाही बाहेर खेळ नाही नाही काय नाही काय नाही.
हा. बाहेरनं खेळ वगैरे काय नाही. मग अशा गाडीवर ड्रायव्हर पण बसत नसतील ना?
कोणत्या
आता असं जर बैलाचं सांगितलं एखाद्याला की डोळा बांधला जातो किंवा ती ही केलं जातं, खेळ टाकली जात नाही, नुसते ह्याच्यावर बांधला जातो.
ते कसं झालंय, हे वासरू जसं आम्ही आणलंय तसं मुसरी ड्रायव्हर बुथचा आणतो, त्याला माहित आहे.
हा. हम्म. म्हणजे त्याने पहिल्यापासून शिकवलंय किंवा घडवलंय.
हो, त्याच्याकडेच आम्ही आणलं.
हम्म.
आणि आता पोरं ड्रायव्हर कुणी बसायला तयार होते, त्यांना माहित आहे वासरू बाहेर जात नाही.
मित्रांनो, अशी सुंदर अशी मुलाखत दिली यांनी, त्याबद्दल तुमचा आभारी आहे मी.
धन्यवाद.
धन्यवाद.